समीर, काय करत आहे तू?
अभ्यास करतोय ग.
अभ्यास करतोय?
हम्म.
रोज करत असतो का अभ्यास?
हो.
येतं का तुला सर्व?
हो.
तुझे पुस्तक वाचून झाले का या वर्षीचे सर्व?
हो.
आणि आता काय लिहिते?
हो आई.
तुझी पाठ झालेली आहे ना?
हो.
मग तरी पण लिहित आहे?
हो.
आता तू कितवीला गेला?
तिसरी.
तिसरीला गेला?
हम्म.
आणि लॉकडाऊनमध्ये तुझे केस किती वाढले? आ?
आ.
लॉकडाऊनमध्ये तुझे केस किती वाढले?
लय वाढले.
त्याच्या बुच्च्या घालायच्या का आपण उद्यापासून?
नको.
नको का बरं? समीर, ए समीर, तो अभ्यासच नाही करत ना? येतं का याला काय?
नाही.
नाही येत ना?
नाही.
अभ्यास करतो का तो?
पबजी खेळतो.